विजय लोटन पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका pachora, जिल्हा जळगाव. खरीप हंगामामध्ये कुठलंही पीक चांगलं जुमानं आलं नाही आणि त्याचं सर्व पाण्यामुळे सर्व पाण्यामुळे पाण्यामध्ये भिजलं गेलं आणि उगून गेलं. अर्ध्याच्यावर कुठलंही काही आलं नाही, झिरो बजेट आला. आणि शासनाने अशी काही लोकांना आशा दावली किंवा इतके कोटी तालुक्याला, ह्या तालुक्याला इतके कोटी, त्या तालुक्याला कोटी, आज आजूपर्यंत कुठलाही शासनाचा पैसा मिळालेला नाही. फक्त अफवा देत आहे टी व्हीला, इतके कोटी तितके कोटी, आणि लोकांना मिळत नाही. आणि या शेतकऱ्यांचे पैसे या अ, घोटाळा झालेला आहे, त्याच्यामध्ये काही कोणी अ, दखल घेत नाही आणि त्याचा कोणी पुकारा घेत नाही. या शासनाने त्याच्यावर त्वरित लक्ष द्यावायचं आणि शेतकऱ्यांचा पैसा मिळाला मिळून द्यायला पाहिजे अशी आशा बाळगतो. आणि याच्यावर च चौकशी, कडक कारवाई करायला पाहिजे. साधा एक क्लार्क माणूस चार चार कोटीचा घोटाळा करतोय, कुठे गेलं सरकार? हां, कुठे गेलं सरकार? या सरकारवरती काही बंधन कुठलं राहिलं नाही आणि फक्त अफवा देता, इतके कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे, तितके कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे, कुठलाही फायदा मिळत नाही. फक्त शेतकऱ्यांच्या समाधानासाठी फक्त टी व्हीवर बातम्या देता आणि अ, चॅनलवरती, कुठल्याही बी चॅनलवरती बातम्या येतात, याचा काही कोणी पुरा पाठपुरावा करत नाही.
तुम्हाला अनुदान मिळालं आहे का आतापर्यंत?
पाच पैसे बी मिळाले नाही अजून.
काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
शासनाने जी अ, योजना राबवली आहे ती योजनेचे पैसे लवकरात लवकर देण्याची कृपा करावी आणि लोकांची ही गैरसमज होते ती गैरसमजसुद्धा दूर करायला पाहिजे.
शासनाने आता कर्जमाफीची घोषणा केली आहे जून महिन्यापर्यंत, काय सांगाल याच्यावर तुम्ही?
आता ते करतील, त्याच्यामध्ये पुष्कळ गायणे लावलेले आहेत, त्या गायण्यांमध्ये शेतकरी बट्टा नाही बट्टा, कोणी कुठं कुठं उडावता, कोणी कुठं उडवता, फक्त अफवा देत आहे शेतकऱ्यांना, एवढं कर्ज माफ, तेवढं कर्ज माफ, स्वतःच्याच खिसाचा भराचा सर्व नासधूस चालू आहे. याच्यावर कोणीच काही कारवाई करू शकत नाही आणि दखल घेत नाही शेतकऱ्यांची.